श्री नवनाथ कथासार अध्याय दुसरा. दत्तात्रय शंकर यांचे दर्शन, सर्व विद्या सफल. हा अध्याय नित्यपठण केल्याने दारिद्र्य नाहीसे होते व अपार धन लाभते. आता अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री पांडुरंगाय नमः. श्री कुलदेवताय नमः. ओम मातृपितृभ्यो नमः. शंकर व दत्तात्रय अरण्यातील शोभा पाहत पाहत भागीरथीच्या काठाने जात होते. वाटेत त्यांचे लक्ष मच्छिंद्रनाथाकडे गेले. कलियुगात अशी कडक तपश्चर्या केलेली पाहून व त्यामुळे त्याची झालेली विकल अवस्था पाहून त्यांना फारच आश्चर्य वाटले. मग शंकराने दत्तात्रयाला एकट्यालाच मच्छिंद्रनाथाकडे चौकशी करायला पाठवले. शंकराच्या सांगण्यावरून दत्तात्रय मच्छिंद्रनाथाजवळ गेले व एवढ्या कडक तपश्चर्येचे कारण विचारू लागले. तो आवाज ऐकून मच्छिंद्रनाथाने मग नम्रपणे वंदन करून म्हटले, महाराज, मला तपाला बसून आज 12 वर्ष झाली, पण इतक्या दिवसात मी या अरण्यात एकही मनुष्य पाहिला नाही. असे असताना आपण आज मला असे एकाएकी विचारता आहात, तेव्हा प्रथम आपण कोण आहात ते मला सांगा. आता ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्या अर्थी आपण माझी मनोकामना पूर्ण कराल असे मला वाटते. हे ऐकून दत्तात्रय म्हणाले, मी अनुसयेचा पुत्र आहे. मला दत्तात्रय म्हणतात. आता तुझी इच्छा मला सांग. दत्तात्रयाने नाव सांगताच मच्छिंद्राला वाटले की आज आपली 12 वर्षाची तपश्चर्या फळाला आली, केल्या कर्माचे सार्थक झाले. हा विचार मनात येताच सर्व नेमधर्म सोडून मच्छिंद्राने दत्तात्रयांच्या पायावर डोके ठेवले. त्यांच्या डोळ्यातूनही अश्रू ओघळू लागले. त्या अश्रूंनीच दत्तात्रयांचे पादक्षालन झाले. तो म्हणाला, महाराज, आपण साक्षात भगवान आहात. शंकर, विष्णू व ब्रह्मदेव या तिघांचे रूप घेऊन आपण अवतरला आहात आणि असे असताना तुम्ही मला विसरला कसे? आता माझे सर्व अपराध पोटात घालून माझा स्वीकार करावा. आपली कृपादृष्टी मजवर असावी. भावनेच्या वेगात मच्छिंद्रनाथ पुन्हा पुन्हा पाया पडू लागला. ते पाहून दत्तात्रयालाही गहिवर आला. तो त्याला म्हणाला, आता तू चिंता करू नकोस, तुझी इच्छा पूर्ण होईल. असे त्याला समजावून दत्तात्रय आपला वरदहस्त त्याच्या डोक्यावर ठेवला व कानात मंत्रोपदेश दिला. त्यामुळे मच्छिंद्राचे सर्व अज्ञान नष्ट झाले व सर्व जग त्याला ब्रह्ममय भासू लागले. मग दत्तात्रयाने त्याची परीक्षा पाहण्यासाठी त्याला विचारले, आता मला शंकर आणि विष्णू कोठे आहेत ते सांग. यावर मच्छिंद्रनाथ म्हणाले, ईश्वराशिवाय मला दुसरे काही दिसत नाही. सर्वत्र ईश्वरच आहे. हे त्याचे उत्तर ऐकून दत्तात्रयाला समाधान वाटले. मग तो त्याला घेऊन शंकराजवळ गेला. त्याला पाहताच हा पूर्वाश्रमीचा कवी नारायण आहे हे जाणून शंकराने त्याला मिठी मारली व त्याच्याकडून सर्व सिद्धींचा अभ्यास करण्याची दत्तात्रेयांना आज्ञा केली. शंकराच्या आज्ञेनुसार दत्तात्रेय त्याला सर्व विद्यांचा मंत्रोपदेश केला व कानफाट्यांचा नाथसंप्रदाय निर्माण केला. त्याला शिंगी, शैली इत्यादी भूषणे दिली आणि दत्तात्रेय व शंकर दोघे स्वस्थानी निघून गेले. मग मच्छिंद्रनाथही तीर्थयात्रेस निघाला. तीर्थयात्रा करीत करीत तो सप्तशृंगीस आला. तेथे त्याने मोठ्या भक्तीने अंबेचे दर्शन घेतले व तिची स्तुती केली. त्यावेळी त्याच्या मनात आले की साबरी विद्या आपल्याला पूर्ण अवगत झाल्यावर त्यावर कविता करावी. ही कविता लोकांना उपयोगी पडेल असे त्याला वाटले. परंतु दैवत अनुकूल असल्याशिवाय कार्यसिद्धी व्हायची नाही अशी त्याला शंका आली. त्यामुळे त्याने अंबेजवळ 7 दिवस अनुष्ठान केले. तेव्हा अंबा त्याच्यावर प्रसन्न झाली व तिने त्याला अनुष्ठानाचा हेतू विचारला. मच्छिंद्रनाथ म्हणाला, मातृश्री, साबरी विद्येवर काव्य करावे असे वाटते, तेव्हा माझी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मला उपाय सांगा. मच्छिंद्रनाथाची मनोकामना ऐकून ती पूर्ण होईल असा अंबेने आशीर्वाद दिला. मग ती त्याला मार्तंड पर्वतावर घेऊन गेली. तेथे एक मोठा नागवृक्ष होता. तेथे बीजमंत्रांनी हवन केल्यावर त्याला तोच वृक्ष सुवर्णासारखा दैदिप्यमान दिसू लागला. तसेच त्या झाडाच्या फांद्यावर अनेक दैवतेही बसलेली दिसू लागली. देवीने त्याला त्या दैवतांची नावही सांगितली. हा चमत्कार पाहून त्याला फार आश्चर्य वाटले. ती सर्व दैवते मच्छिंद्रनाथाकडे पाहत होती, पण बोलत नव्हती. नंतर अंबेने त्याला सांगितले, तू आता येथून ब्रह्मगिरीच्या जवळच अंजन पर्वत आहे. तेथे महाकालीचे स्थान आहे. तेथे जाऊन भगवतीला मनोभावे नमस्कार कर. तेथून दक्षिणवाहिनी असलेल्या नदीवर जा. तेथे तुला पाण्याने भरलेले श्वेतकुंडे दिसतील. त्यातील शुक्लवेल तोड व एक एक कुंडात टाक. ती 100 कुंडे आहेत, पण ज्या कुंडात ती वेल सजीव झालेली दिसेल त्यात स्नान करून त्यातील पाणी पी. त्यामुळे तुला मूर्छा येऊ लागली तर 12 आदित्यांचे स्मरण करून जप कर, म्हणजे पुढचा मार्ग दिसेल. नंतर काचेच्या कुपीत पाणी घेऊन ते 12 आदित्यांचे नामस्मरण करून त्या वृक्षाला घाल. ते पाणी घालताच सर्व दैवते प्रसन्न होऊन तुला वरदान देतील. हे सर्व एका खेपेत झाले नाही तर 6 महिने अशाच खेपा घालून पूर्ण कर. दरवेळेला एक एक दैवत प्रसन्न होईल. अशा तऱ्हेने त्याला साबरीविद्येचा मार्ग सांगून देवी आपल्या जागी परत गेली. मग मच्छिंद्रनाथ अंजन पर्वतावर गेला. तेथे त्याने महाकालीचे दर्शन घेतले. शुक्लवेल घेऊन कुंडे पाहू लागला. तेथे त्याला 100 कुंडे दिसली. त्यात त्याने शुक्लवेल टाकला व पुन्हा येऊन पाहू लागला. तेव्हा आदित्य नावाच्या कुंडात टाकलेल्या वेलाला पाने फुटलेली त्याला दिसली. तेथे त्याने स्नान केले. नंतर त्यातील पाणी पिताच त्याला मूर्छा आली. म्हणून त्याने देवीच्या आदेशाप्रमाणे 12 आदित्यांचे नामस्मरण केले. इतक्यात सूर्याने येऊन त्याला सावध केले. त्याला त्याची इच्छा विचारून आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून इच्छा पूर्ण होईल असा आशीर्वाद दिला.
सूर्याने अशा तऱ्हेने वरदान दिल्यावर मच्छिंद्रनाथाने काचेच्या कुपीत पाणी घेतले व तो मार्तंड पर्वतावर गेला. तिथल्या अश्वत्थ वृक्षाला नमस्कार केला. सूर्याचे स्मरण करून त्या कुपीतील पाणी अश्वत्थाला घालताच सूर्य प्रसन्न झाला व हेतू विचारू लागला. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, कविता करावी असे मला वाटते, तेव्हा तू मला पूर्ण मदत करून माझी मंत्रविद्या सफल करावी. सूर्याने लगेच त्याला होकार दिला. मग मच्छिंद्रनाथ 7 महिने खेपा घालत होता. अशा तऱ्हेने त्याने सर्व दैवते प्रसन्न करून घेतली. नंतर साबरीविद्येचा एक स्वतंत्र ग्रंथ तयार केला. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत बंगाल्यात चंद्रगिरी गावात गेला. त्या गावात सुराज नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव कृतीदेवी होय. तिच्या पोटी नरसिंहाचा जन्म झाला होता. त्या गावात सूर्योदयपाळ नावाचा एक वशिष्ठ गोत्री गोड ब्राह्मण राहत होता. तो मोठा कर्मठ होता. त्याच्या पत्नीचे नाव सरस्वती होते. ती फार सुंदर होती, तशीच सद्गुणी होती. पण पोटी संतान नसल्यामुळे ती नेहमी उदास राही. त्यांच्या घरी मच्छिंद्रनाथ भिक्षेसाठी गेला. तो अंगणात उभा राहून अलक असे म्हणून भिक्षा मागू लागला. त्याचा आवाज ऐकून सरस्वती बाहेर आली. तिने त्याला नमस्कार केला, आसनावर बसवले आणि भिक्षा घातली. नंतर आपली हकीकत सांगून संतती नसल्याने उदास असल्याचेही सांगितले. तिची अवस्था पाहून मच्छिंद्रनाथाला दया आली. त्याने सूर्यमंत्राने विभूती मंत्रून ते भस्म तिला दिले आणि म्हणाला, हे भस्म रात्री झोपायच्या आधी खाऊन मग झोप. हे क्षुद्र भस्म आहे असे तू मनातही आणू नकोस. हा साक्षात हरिनारायण, जो नेहमी उदयास येऊन आपल्याला दर्शन देतो, तो तुझ्या उदरी जन्म घेईल. मग त्याला मी उपदेश करीन. त्यामुळे तो जगात कीर्ती मिळवील, सर्व सिद्धी त्याच्या आज्ञेत राहतील, असे तिला सांगून मच्छिंद्रनाथ जायला निघाला. तेव्हा तिने परत केव्हा येणार म्हणून विचारले. मच्छिंद्रनाथ म्हणाला, आता 12 वर्षांनी परत येऊन मुलाला उपदेश करीन, असे म्हणून तो निघून गेला. सरस्वतीला भस्म मिळाल्यामुळे फारच आनंद झाला. तिने ते भस्म आपल्या पदराला बांधून ठेवले. मग ती त्याच आनंदात शेजारणीकडे बसायला गेली. तेथे दुसऱ्याही 5-6 बायका गप्पा मारायला जमल्या होत्या. तेव्हा तिने आनंदाने नुकतीच घडलेली सर्व हकीकत सांगितली. नंतर ती म्हणाली, त्या गोसाव्याने सांगितल्याप्रमाणे भस्म खाल्ल्यावर मला खरंच मुलगा होईल काय? तिचा प्रश्न ऐकून सगळ्या जणींनी तिला वेड्यातच काढले. एक जण म्हणाली, अगं असल्या राखेने का पोरे होतात? हे लोक जादूटोणा करण्यात पटाईत असतात, लोकांना फसवतात. तू अशी कशी त्यांच्या नादी लागलीस? आम्हाला काही हे लक्षण ठीक दिसत नाही. अशा तऱ्हेने त्या सर्वजणी तिच्या मनात संभ्रम निर्माण केल्यामुळे ती अगदीच चक्रावून गेली व घरी आल्यावर घराजवळ केर कचरा, शेण वगैरे टाकण्याची खाच होती. त्या उकिरड्यात तिने ते भस्म काहीही विचार न करता टाकून दिले. श्री नवनाथ कथासार अध्याय दुसरा समाप्त होत आहे.